तेव्हापासून लाडकी बहीण योजनेमध्ये मोठा निर्णय घेण्यात आला, तेव्हापासून भरपूर बहिणी अपात्र होत आहेत. आता निर्णय काय घेण्यात आला नीटपणे समजून घ्या. हे बघा, काही बहिणींनी चुकीची माहिती दिली होती, चुकीची माहिती चुकीची माहिती लाडकी बहीण योजनेमध्ये दिली होती. म्हणजे सरकारी नोकरीत असणं, चारचाकी गाडी असणं, अडीच लाखांपेक्षा जास्त उत्पन्न असणं, तर या संपूर्ण गोष्टी होत्या, त्यामुळे अशा बहिणींना अपात्र करण्यात आलेलं आहे. तर भरपूर बहिणींना मे महिन्याचे पैसे येऊन गेले. मग आता अपात्र बहिणींना जून महिन्याचे पैसे काही मिळणार नाही. जून महिन्याचे पैसे पात्र बहिणींनाच मिळणार आहे. ज्या बहिणी पात्र आहेत ना, तुम्हाला मे महिन्याचे पैसे आले ना, तर अशा बहिणींनाच आता जून महिन्याचे पैसे येणार आहेत. जून महिन्याचे पंधराशे रुपये आता खात्यामध्ये जमणार आहेत. त्यासाठी थोडी वाट तुम्हाला बघावी लागेल, परंतु याच महिन्यात तुम्हाला जून महिन्याचे पैसे येणे अपेक्षित आहे. तारीख वगैरे किंवा अधिकृत माहिती तर आलेली नाही, परंतु जून महिन्याचा हप्ता याच महिन्यात येऊ शकतो.